श्री स्वामी समर्थ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा युवा शेतकरी सिद्धेश. तर आपण दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा झेंडू लागवड केलेली आहे. अष्टगंध आणि पितांबर या लाल आणि पिवळ्या जातीच्या झेंडूची लागवड केलेली आहे. तर दरवर्षी आपला गणपतीला झेंडू भेटत नाही, पण ह्या वर्षी आपल्याला गणपतीमध्ये झेंडूची फुलं आपल्याला भेटली. त्याची काढणी पण आपण गणपतीमध्ये केली. आणि ह्यावर्षी मे महिन्यापासूनच पाऊस जास्त चालू झाला, तो अजूनपर्यंत पाऊसच आहे. त्यामुळे काही काही रोपं डॅमेज झाली, तर मेलीत रोपं, त्यामुळे कमी झेंडूची रोपं शिल्लक राहिलेत. पण बऱ्यापैकी फुलं झेंडूची लागलेली आहेत. तर तुम्हाला आज दाखवतो झेंडूची जी लागवड केली होती त्याला फुलं आलेली. आज म्हणजे उद्यापासून घटस्थापना आहे, दसरा आहे, त्यासाठी आपण काढणी करत आहे. तर तुम्हाला आज दाखवतो. हा पूर्ण पिवळा झेंडू आहे. पाऊस जास्त असल्यामुळे थोडं काय काय रोपं डॅमेज झाली. हा लाल झेंडू आहे, या बाजूला पिवळा झेंडू आहे. आपण दरवर्षी लागवड करतो, ह्यावर्षी लवकर लागवड केली, त्यामुळे गणपतीला आपल्याला तोडणी करायला भेटली. तर गणपतीला सुद्धा आपण तोडणी केली. तर आपल्याला नेहमी आपल्याला गणपतीला केव्हाच तोडणी भेटत नव्हती, पण लागवड यावेळेस लवकर केल्यामुळे तोडणी आपल्याला भेटली. तर आपण आता आज तोडणी करत आहे. उद्यापासून म्हणजे घटस्थापना चालू होते, त्यासाठी आपण तोडणी करत आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान. आपल्या व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा.